आज आम्ही गोंडवाना गणतंत्र पार्टी जिल्हा शाखा चंद्रपूर तथा काही प्रमुख आदिवासी संघटना यांच्या माध्यमाने आम्ही अनेक प्रलंबित असलेल्या मागण्या घेऊन आम्ही धरणं आंदोलन आयोजन केलं होतं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या महत्त्वपूर्ण आणि ज्वलंत प्रश्नाला घेऊनसुद्धा आम्ही मागणी केलेली आहे आणि त्यातल्या त्यात, त्यात महत्त्वपूर्ण म्हणजे या गोण गोणकालीन साम्राज्याचे जे आमचे राज्य रजवाडे आहेत आणि ज्यांनी जे जा साम्राज्य गाजवलेलं आहेत आणि शासन केलं आहे त्या लोकांचं अजूनपर्यंत कुठेही स्मारक पुतळा किंवा त्यांच्या चौकाला नामांतरण केलं गेलं नाही येथील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वारंवार निवळ आदिवासींच्या मागण्यांना पूर्ण करण्याचं आश्वासन देत गेले परंतु जेव्हा निवडणूक आली तेव्हा हे आश्वासन देत गेले आणि आदिवासीच्या मतावर निवडून आले आणि शासनकर्ते झाले परंतु अजूनपर्यंत स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षाचा काळ लोटला तरीपर्तु या लोकांबद्दल अजून न्याय केला नाही आणि आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या काही मागण्या अजूनपर्यंत पूर्ण केलेल्या नाही म्हणून आम्ही सतत या शासनाला प्रशासनाला मागणी करूनसुद्धा याची दखल घेतली नाही म्हणून आता आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी निर्धार केलेला आहे म्हणून आज ही सुरुवात आहे आणि आज आपण पाहिलेलं आहे बहुसंख्येने आम्ही कोणत्या प्रकारचं त्या लोकांना आम्ही साधने उपलब्ध करू नाही दिले परंतु जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून लोक आज उपस्थित झाले आणि त्याचं हे संकेत आहे की उद्या जर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर मात्र आता या त्याच्यानंतरही तीव्र आंदोलन होईल आणि मग ज्याप्रमाणे बाबुराव शर्माक यांनी इंग्रजांना पळून जाण्यासाठी सरोखी पळो करून सोडलं त्याप्रमाणे ही बाबुराव शर्माक यांचे वंशज आहेत अवलाद आहे हे मात्र त्यांनी विसरू नये आणि मात्र नंतर जर असा दखल घेतली नाही तर ही नक्की परिस्थिती निर्माण होईल म्हणून शासनकर्त्यांना आमची कडकडीची विनंती आहे विनंतीवाजा सूचना आहे आव्हान आहे जर आपण तातडीने या मागणी मागण्या मार्गी नाही लावल्या तर मात्र समाज आता खवळलेला आहे आणि आपण प्रामुख्याने लढाई करत आहे कारण बऱ्याच प्रमाणामध्ये आमचे युवक वर्ग विद्यार्थी सुद्धा अनेक अन्याय अत्याचार सहन करत आहे म्हणून आता आपण मात्र याची गंभीरतेने दखल घेतली पाहिजे आणि शासनाने या मा, मागण्या आमच्या मार्गी लावल्या पाहिजे प्रमुख मागणी गोंड राणी राजमाता हिराई यांचा स्मारक व्हावा पुतळा व्हावा आणि ते ज जटपुरा ठिकाणी व्हावं आणि त्या त्या चौकाला त्यांचं नामांतरण व्हावं त्यातल्या त्यात हे जे कारागृह अस्तित्वात आहे ते आमच्या गोणरा गोंडराजाच्या साम्राज्यातील ते राजवाडा आहे तो त्वरित खाली करून कारागृह कुठेतरी इतरत्र हलवावं आणि ते गोंडवाना मुझे म्हणून घोषित करावं आणि तशी ती, ती व्यवस्था करावी बाबूराव शेडमाके ज्यांना एकवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठावन्नला इंग्रजांनी फासावर चढवलं त्यांचा स्मारक व्हावं आणि त्यांचा मोठा पुतळा व्हावा आणि ते गिरनार चौकामध्ये व्हावं हे आमची समाजाची प्रमुख मागणी आहे आणि इतरही ज्या काही समाजाच्या स समस्या आहेत ते निकाली काढावं